नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं मी काही संत्री घेतल्या आहेत. तर याच्यातल्या आपल्याला सगळ्या संत्री लागणार नाहीत, एक 5 ते 6 संत्री घेणार आहोत आपण. आणि या छोट्या साईजच्या आहेत संत्री, त्यामुळे एक 5-6 लागतील. मोठ्या साईजच्या असतील तर 4 संत्री असतील तरी बस होईल. आणि संत्री निवडताना काय करायचं, थोडीशी अशी ही पातळ कातड्याची संत्री निवडायची, म्हणजे मग काय होतं तिच्यातून रस छान निघतो. तर इथं तुम्ही पाहू शकता किती एकदम पातळ असं कातड आहे याचं. तर इथं आता आपण ह्या एक 5 ते 6 मी त्याच्यामधल्या संत्र्या ज्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत. ज्यूस कसा काढायचा, तर ही एक एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही मिक्सरमधून काढला तर त्याच्या बियासुद्धा त्याच्यासोबत बारीक होतात आणि मग तो ज्यूस जो आहे किंवा खालचा रस जो आहे तो कडसर लागतो थोडासा. म्हणून मग मी ही इथं ट्रिक वापरली आहे. एक चाळणी घेतली आहे, चाळणीमध्ये संत्री ठेवून वरतून पोटॅटो मॅशरने असं मॅश करून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे बायचान्स असं पोटॅटो मॅशर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही असं ग्लासने वगैरे करू शकता. हे असं या पद्धतीने असा ग्लासने सुद्धा हा ज्यूस निघला जातो आणि बिया सेपरेट होतात आणि याचा जो वरती चोथा राहतो याच्यामध्ये सुद्धा बिलकुल ज्यूस किंवा रस राहत नाही. पाहू शकता तुम्ही, एकही थेंब असा याच्यामध्ये रसाचा राहिलेला नाही. तर इथं आता या पद्धतीनेच मी सगळा रस जो आहे तो काढून घेणार आहे सगळ्या संत्र्यांचा. तुम्ही इथं पाहू शकता, मी इथं चोथा थोडासा पिळून दाखवला तुम्हाला, याच्यातून एकही थेंब निघत नाही, सगळा ज्यूस निघलेला आहे. तर इथं एका संत्रीमधून जवळपास 1 ते 1.5 टेबलस्पून रस निघलेला. मी इथं 6 संत्र्या घेतलेल्या, त्याच्यामधून ज्यूस काढून घेतलेला आहे. हा इथं वेगळा चोथा करून ठेवला. आता हा जो रस आहे तो आपल्याला इथं मोजून घ्यायचा आहे. तर इथं मी कपानं मोजून घेतला, 1 कप भरलेला आहे आणि आपल्याला एकच कप हवा आहे रेसिपीसाठी. तर याला मी इथं पुन्हा आणखी त्याच बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे रसाला. आता 1 कप रस आहे, ज्यूस आहे संत्रीचा, तर याच्यामध्ये आपल्याला 2.5 कप साखर टाकून घ्यायची आहे. 2.5 कपच साखर टाकायची, जास्तीच्या याच्यामध्ये साखर टाकायची नाही. आता फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, साखर मेल्ट बिलकुल करायची नाही. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला इथं हे ताटामध्ये किंवा एखाद्या अशा ट्रेमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी एक स्टीलचा ट्रे घेतला आहे, याच्यामध्ये अर्धा मिश्रण टाकून घेतलं आणि ताटामध्ये काही मिश्रण टाकून घेतलं आहे. तर हे दोन्हींनाही इथं अर्धा अर्धा करून मी इथं दोन्ही ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तुम्ही याला उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता किंवा याला सावलीमध्ये फॅनच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. तर आता तुमच्याकडे जसं तुम्हाला ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये सुकवा किंवा जर ऊन नसेल तर फॅनखाली सुद्धा याला सुकवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा राहिला होता, म्हणून मी इथं आता शेवटी लिंबाचा रस टाकून घेतला आहे वरतून. तुम्ही सुरुवातीलाच मिक्स करताना टाकून घ्यायचा. तर इथं मी 2 लिंबाचा रस घेतलेला, जवळपास 2 टेबलस्पून लिंबाचा रस घेतलेला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे मी. याला आज रात्री मी सुकवण्यासाठी ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी रात्री मी याला इथं चेक करत आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 50% हे सेट झालेलं आहे, पण पूर्णपणे याला आणखी सेट व्हायला बाकी आहे, वेळ आहे. तर याला काय करायचं, आपण एकदा खालीवर करून घ्यायचं आहे असं उलटण्यानं. एकदा फक्त असं एकदाच खालीवर करायचं, जास्तीचं मिक्स करत बसायचं नाही त्याला, नाहीतर मग त्याला पुन्हा पाणी सुटू शकतं. तर या दोन्ही ताटांना मी इथं आता खालीवर करून घेतलेलं आहे. पुन्हा आणखी यांना असं वेगवेगळं व्यवस्थित असं सेट करून सुकवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर याला मी नंतर एक दिवस उन्हामध्ये वाळवलं आणि एक दिवस फॅनखाली वाळवलं. तर असं टोटली मी इथं याला 3 दिवस वाळवलेलं. 3 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता आपले परफेक्ट असं हे तयार झालेलं आहे. प्रीमिक्स म्हणू शकता याला, जे आपलं ऑरेंज ज्यूससाठी आपण प्रीमिक्स तयार करतोय ते. तर जर तुम्हाला वाटलं हे थोडंसं ओलसर आहे तर तुम्ही याला आणखी एखाद्या दिवशी वाळवून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे वाळल्यानंतर याला बिलकुल पाण्याचा हात अजिबात लावू द्यायचा नाही किंवा लावायचा नाही याला बिलकुल पाण्याचा हात, नाहीतर मग ते काय होतं, त्याला पुन्हा पाणी सुटायला स्टार्ट होतं. म्हणून याला बिलकुल पाण्याचा हात लावायचा नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला चेक करून घ्यायची आहे की कुठं त्याला ओलावा आहे का म्हणून. तर याला मी आता मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. एकदम फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे याची. तर इथं आता ही सगळ्याच प्रीमिक्सची मी इथं पावडर तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता सगळं आपलं हे प्रीमिक्स जे आहे ऑरेंज ज्यूसचं ते इथं तयार झालेलं आहे. याला मस्त असं तुम्ही उन्हाळाभर ह्या प्रीमिक्सला एन्जॉय करू शकता आणि एखाद्या काचेच्या भरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये याला ठेवून द्यायचं. बिलकुल याला ओला हात लागू द्यायचा नाही. हे मी रिपीटेडली सांगत आहे, डबल सांगत आहे, कारण ते मग ओला हात लागल्यानंतर त्याचे जागेवरती असं गाठी तयार होऊ शकतात. म्हणून हेच एवढंच आपण जे बाहेरून ऑरेंज ज्यूसचं प्रीमिक्स विकत आणतो, म्हणजेच ते टँग असतो, तो टँग जो आणतो आपण तो तीच ही पावडर असते टँगचीसुद्धा. तर ती जर आणली आपण एक 100 ग्रॅमचं पॅकेट आणलं तर ते जवळपास 40 रुपयाला असतं. तर इथं आपलं हे 40 रुपयामध्ये इतकं सगळं प्रीमिक्स तयार झालं आहे. आणि हे इतक्या स्वस्तात मस्त घरच्या घरी कुणी पाहुणे अचानक आले तर तुम्ही हे पटकन बनवू शकता. 2 ते 2.5 चमच्याच्यामध्ये ही पावडर टाकून घ्यायची आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आणि एकदम थंड असं एकदम थंडगार माठातलं पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडेसे आईस क्यूबसुद्धा टाकायचे. तर आपलं हे एकदम झटपट तयार होणार आहे. orange juice म्हणू शकता, टँग म्हणू शकता, एकदम थंडगार असं हे सरबत तयार होतं. तर असे हे प्रीमिक्स तयार करून ठेवा. मी इथं मीठ टाकलं आहे थोडंसं. किती इझिली तयार होतं हे तुम्ही पाहू शकता. नक्की ट्राय करून पहा आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमची ही रेसिपी कशी झाली. आणि आपलं हे एवढं प्रीमिक्स फक्त 40 रुपयात तयार झालं आहे, कारण 20 रुपयाचे संत्रे आहेत आणि 20 रुपयाची साखर आहे. 40 रुपयात इतकं सगळं हे प्रीमिक्स तयार होतं. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय. आणि हो, तुम्ही ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये सगळ्यांना कोणालाही शेअर करू शकता, जो की सगळ्यांच्या उपयोगी पडेल आणि एकदम झटपट तयार होणार आहे. आणि कामाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेअर करू शकता.